निष्ठा. शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र अष्टवधानी ज्याचे नीतीवर धोरण आखलं आज राज्यात देशात.
आगामी विधानसभा चुनाव के लिए राजनीतिक पार्टियां हुई सक्रिय। क्या है विधानसभा की तस्वीर? किसकी होंगी सत्ता? कौन होगा सत्ता में काबिज? किसका होगा राजतिलक? क्या कहते हैं उम्मीदवार?
प्रेक्षकांना, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. यावेळी आपल्यासोबत आहे डॉक्टर सोमदत्त करंजीकर. आपण भारतीय जनता पार्टीमध्ये आपण भारतीय जनता पार्टीचे नेते आहात. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you so much.
Sir, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ जे साकोली विधानसभा क्षेत्र जे आहे, हाय प्रोफाईल सीट आहे तिथे, नाना भाऊ पण तिथले सक्षम उमेदवार आहात आणि आपण आपली लढा त्यांच्या अगेन्स्टमध्ये राहणार, त्यांच्या विरुद्ध लढणार. कशा प्रकारची रणनीती राहणार, काय समीकरण राहणार, काय व्यूहरचना असणार त्याबद्दल?
हो, हे खरं आहे तुमचं की साकोलीमधून सध्या नानाभाऊ पटोले नेतृत्व करत आहेत आणि ही हाय प्रोफाईल सीट आहे असं तुमचं म्हणणं खरं आहे. आमचे काकाजी आहेत, वैयक्तिकरित्या त्यांचा फार सन्मान आहे आम्हाला, परंतु साकोली विधानसभेचा आणि एकंदरीत भंडारा जिल्ह्याचा जसा पाहिजे तसा विकास इतके वर्ष होऊनही झाला नाही. आधी काँग्रेसमध्ये, त्यानंतर भारतीय जनता पक्षात आणि नंतर आता परत काँग्रेसमध्ये. लोकांनी सन्मान्य नानाभाऊंना वारंवार संधी दिली, आमदार, खासदार आणि त्याच्याही वरच्या पदांवरती नानाभाऊ विधानसभेचे अध्यक्ष म्हणून राहिले आहेत, परंतु कोणतेही मोठे प्रोजेक्ट इथे येऊ शकले नाही. एका प्रकारची लाचारी या क्षेत्रामध्ये सुशिक्षित लोकांमध्ये झाली आहे की शिकल्यानंतर काही चांगलं करायला आपला परिसर सोडून बाहेरच जावं लागतं. ज्या आई वडिलांनी इतकं कष्ट करून त्यांना शिकवलं, मोठं केलं आणि आता ते आपल्या पायावरती उभे राहायला तयार झाले तेव्हा आणि जेव्हा आई वडिलांना म्हातारपणात त्यांची गरज आहे त्यावेळेस आई वडिलांना सोडून त्यांना बाहेर जावं लागतं आणि परत एक शून्यापासून तिथे भाड्याच्या खोलीत राहा आणि स्ट्रगल करावं लागतं. ही लाचारी, ही परिस्थिती काही ठीक नाही. त्यामुळे मी भारतीय जनता पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की मला उमेदवारी मिळेल आणि मी हे जे रखडलेल्या प्रोजेक्टचे प्रश्न असो, युवकांच्या बेरोजगारीचे प्रश्न असो, तर फक्त प्रश्नांचा भाग नाही तर उत्तराचा भाग व्हायची माझी मानसिकता आहे आणि तसे माझे कार्य सुरू पण आहे. त्यामुळे लोक मला नक्की निवडून देतील याचा मला विश्वास आहे.
साकोली विधानसभामध्ये चर्चा रंगलेली आहे की सध्या जे वातावरण तिथे गाजत आहे की आपला नानाभाऊ जो पटले नानाभाऊ पटले जे आहे, आणखीन आपण त्यांच्या विरुद्ध एक सुसंस्कृत सुशिक्षित एक आपलं व्यक्तिमत्व राहिलेलं आहे आणि आपल्याला डायरेक्ट भारतीय जनता पार्टीतर्फे आपली उमेदवारी निश्चित करण्यात आलेली आहे, ही चर्चा रंगलेली आहे. कसं काय चित्र राहणार, काय समीकरण राहणार त्याबद्दल?
हो, आमची भारतीय जनता पार्टी ही पंडित दीनदयाल उपाध्यायजींचा अंत्योदयाचा आदर्श घेऊन काम करणारी पार्टी आहे. आणि तिकडे बघा फक्त नानाभाऊ एकटेच उमेदवार आहेत, कारण त्यांनी दुसऱ्या कोणाचं नेतृत्व तिथे उभं होऊ दिलं नाही. बऱ्याच लोक नाराज आहेत काँग्रेस पक्षात पण त्यांच्याकडून, पण भारतीय जनता पक्षात मी आहे आणि माझ्या व्यतिरिक्त अजून पण ताकदीचे उमेदवार आहेत. तर आमची ही एक कलेक्टिव्ह ताकद आहे आणि ही कलेक्टिव्ह ताकद नक्कीच यावेळेस विकासाच्या बाजूने लोकांचं मन वळवण्यात कामात येईल. त्याच्यामुळे आणि अनेक वर्ष तिथे भाजपची सरकार राहिली आहे. याच्या आधी पण जे आमदार होते त्यांनी भाजपाचे त्यांनी चांगले काम केले, पण विकासाचा मुद्दा मोठा मुद्दा राहणार आहे. त्यामुळे ही निवडणूक यावेळेस महायुतीचा उमेदवार जिंकेल असा मला विश्वास आहे.
विरोधक सत्ताधाऱ्यांवर टीका करताय की जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना जी आहे त्याला तर प्रतिसाद मिळत आहे, परंतु महिलांची जी सुरक्षा आहे, आर्थिक सक्षमीकरण पण होतं, महिलांची जी सुरक्षा आहे त्याबद्दल काहीतरी खीण लागत आहे, त्यावर सरकारचं काही लक्ष नाही, दुर्लक्ष करत आहे सरकार, असं ते बोलतात, टिप्पणी करतात, त्यावर आपण काय बोलतात?
बरोबर, हा एक संवेदनशील विषय आहे आणि महिलांची सुरक्षा ही आमची महायुती सरकारची प्राथमिकता आहे आणि त्यावरती काम करत आहेत. आर्थिक सक्षमीकरणासाठी ज्यांना गरज आहे अशांसाठी लाडकी बहीण योजना पण आहे, परंतु पोलिसांना एम्पॉवर करणे, त्यांना तसे कॅमेरे, व्हेकल्स, त्याच्यानंतर वेगवेगळे अद्ययावत तंत्रज्ञानाने एम्पॉवर करून महिलांच्या सुरक्षेला नेहमीच प्राथमिकता आमच्या महायुतीच्या सरकारने दिली आहे.
आपण साकोली विधानसभा क्षेत्राचा एक आढावा घेतला तर बरेचसे शिल्लेदार आहेत भारतीय जनता पार्टीतून, तर ते पण बोलतात की पक्षातून जे सक्षम उमेदवार त्यांना उमेदवारी मिळालेली पाहिजे. तर आपल्याला असं वाटतं की पुढे एक अंतर्गत वाद होऊ शकतो किंवा काही बंडखोरी होऊ शकतं का पुढे पक्षामध्ये, त्यावर आपण काय बोलणार?
हो, असं आहे की माझ्या आजोबांपासून जे भंडारा जिल्ह्याचे पहिले राज्यपालांच्या हस्ते सन्मानित शेतीनिष्ठ शेतकरी राहिले आहेत, धानाच्या शेतीसाठी त्यांनी दुबार शेतीचे धान पेरणीचे ते प्रणेते राहिले आहेत. माझ्या वडिलांनी अगदी शून्यापासून सुरू करून आज तिथे मोठं शिक्षण क्षेत्रात वटवृक्ष असं उभारलं आहे आणि हजारो विद्यार्थी आपल्या संस्थेतून शिकून प्रशासकीय असो, प्रायव्हेट सेक्टर्स असो, इव्हन राजनीतीत पण सगळ्या चांगल्या मोठ्या मोठ्या ठिकाणी आहेत. वेगवेगळ्या नोकऱ्या तिथे आमच्या शिक्षण संस्थेच्या मार्फत तयार झालेले आहे आणि माझं औद्योगिक क्षेत्रात कार्य राहिलं आहे आणि समाजसेवेची माझ्या आजोबांसारखी, वडिलांसारखी मला पण आवड आहे. बाबांनी साहित्य क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रात तिथे मोलाचं योगदान केलं आहे. मी पण सांस्कृतिक क्षेत्र असो, युवकांसाठी असो, क्रिकेट टुर्नामेंट, कबड्डी, पट, नाटक यांना नेहमी प्रोत्साहन देणे, भजन मंडळी असो, आदर्श गणेशोत्सव स्पर्धा असो, रक्तदान शिबिर, आरोग्याचे रक्त तपासणी शिबिर, दंत तपासणी, निशुल्क चष्मे वाटप अशा याच्यात अनेक वर्षांपासून काम करत राहिलो आहे. महारोजगार मेळावा वर्षातून दोनदा तिथे भंडारा जिल्ह्यात होतो आणि शेकडो मुलांना तिथून चांगल्या नोकऱ्या लागतात, पण अनफॉर्च्युनेटली त्या बाहेर लागतात, संभाजीनगर, पुणे, मुंबई, गुडगाव अशा ठिकाणी. तर त्या पण इथे लागण्यासाठी काय करावं, इथे रोजगार मोठे निर्मित व्हावे यासाठी माझा प्रयत्न सुरू असतो. त्यामुळे एकंदरीत फक्त राजकीय क्षेत्रातच नाही, पण हे जे आमचं सामाजिक बांधिलकी आहे त्यातून मला असा विश्वास आहे की जनतेच्या मनात मी खरा उतरेल आणि आम्ही पक्ष संघटना म्हणून सगळे एकमेकांना नेहमी सपोर्ट करत असतो, तसे आम्ही एकमेकांच्या मागे ताकदीने उभे आहोत.
आपण एक शिक्षण सम्राट आहात, आपण आपलं एक शिक्षणाचा एक बॅकग्राऊंड आहात. अशा जे युवक जे आहे, बेरोजगारी पण पुष्कळ वाढलेली आहे, आपल्याला सर्व माहिती आहे. जर पार्टीने आपल्याला संधी दिली तर आपण युवकांसाठी, आरोग्य क्षेत्रासाठी आपलं काय योगदान राहणार, काय प्राथमिकता राहणार आहे?
सगळ्यात पहिले तर इथे एक मोठी कोवर्किंग स्पेस साकोलीला उभी करून तिथे आयटीचं म्हणजे KPO, BPO, call centres असो, त्याच्यानंतर ई कॉमर्स, ऑनलाईन तिथे घेवाण देवाण व्हायला पाहिजे आणि नंतर वेबसाईट मेकिंग आणि बाकीच्या आयटीच्या जे प्रोफेशन्स आहेत, VFX, animation यांच्यासाठी तिथे एक मोठी सुविधा तयार करायचा माझा मानस आहे. नंबर 2, आपल्या लाखनीजवळ गडेगाव, राजेगाव आणि साकोलीजवळ मुंडीपार हा मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर म्हणून त्याला मोठ्या प्रमाणात करायचं आहे. तहसीलदार साहेबांसोबत आज सकाळीच आमची मीटिंग होती, ती पोस्टपोन झाली, 10 तारखेला आता आहे. हा प्रयत्न असतानाच जी आपली पारंपरिक शेती आहे तर ते करत असताना अन्नदाता बनेगा ऊर्जादाता, म्हणजे नेपियर ग्रास असो, बांबू असो, याच्यापासून पेलेट ब्रिकेट करून आपल्या इथे विदर्भात इतके पॉवर प्लांट्स आहेत त्यांना व्हाईट कोलचा सप्लाय असो किंवा बायो CNG तिथे तयार करण्याचा. आपल्याकडे मोठं जंगल आहे, त्या जागेत CFR जे कम्युनिटी फॉरेस्ट राईट्स आहे तिथे हा बायो CNG तयार करून तो विकायचा आणि या क्षेत्राचा विकास करायचा असा माझा मानस आहे. भंडारा जिल्ह्याला तलावाचा जिल्हा पण म्हटलं जातं. इथे अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करून दुप्पट तिप्पट तिथे मत्स्योत्पादन व्हायला पाहिजे, झिंगे व्हायला पाहिजे आणि त्याचं प्रॉपरली मार्केटिंग करून त्याला नीट पॅकेजिंग करून एक्सपोर्ट करायचं, याच्यासाठी माझं बोलणं सुरू आहे. तर पारंपरिक गोष्टींना म्हणजे कोळसा असो, लाख असो, कॉपर असो, याला तिथे बढावा मिळाला पाहिजे. त्याच्यानंतर दूध उत्पादक शेतकरी आहेत. माझी आजच मी इथे माझी दुसरी भेट होती माफसूमध्ये आणि अगदी मी टेस्ट ट्यूब बेबी म्हणजे 7 दिवसांचं बाळ पाहिलं तर बेस्ट क्वालिटीचा एग आणि बेस्ट क्वालिटीचा सिमेन मिळून जे टेस्ट ट्यूब बेबी तयार होईल ते हायब्रिड गाईच्या पोटात टाकायचं आणि हायब्रिड 2 लिटर 3 लिटर दूध देणाऱ्याच्या पोटातून 20 लिटर 22 लिटर दूध देणारी तिथे गाय तयार होईल आणि ही बेस्ट क्वालिटीची राहील. तर हे अगदी 10 पट तिथे दूध उत्पादन वाढेल, ही एकदम क्रांतीच आहे. आणि त्याचा मोठा वर्कशॉप आता आम्ही एक साकोली आणि लाखांदूरला पुढच्या आठवड्यात प्लॅन केला आहे.
आपला सतत जनसंपर्क सुरू आहे, आपले बरेचसे गाव आपण फिरून काढत आहे, मेळावे सुरू आहे, सभा सुरू आहे. तर एकूण जे नागरिक आहे साकोली विधानसभा क्षेत्रात, ते जे नागरिक आहेत, जे मतदार बंधू आहेत, त्यांना काय आपले संदेश आहे?
मला सगळ्या नागरिकांना एवढाच संदेश द्यावासा वाटतो की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला स्वतःला, लोकांना हे राज्य चालवायला दिलेली संधी आहे, याचा पुरेपूर वापर करा आणि याचा वापर आपल्या भविष्याच्या पिढीसाठी करा. आजचा विचार तर कराच करा, पण भविष्य आपल्या मुलांचं आपण कसं बघतो त्यासाठी कोण उमेदवार बरा राहील, काय विजन आहे याचा विचार करून मतदान करायला पाहिजे.
प्रेक्षकांनो, हे होते डॉक्टर सोमदत्त करंजेकर. आपण एक युवा अभ्यासू आणि शिक्षण सम्राट व्यक्तिमत्व असलेले आपण व्यक्ती आहात. आणखी भारतीय जनता पार्टीचे आपण प्रबल दावेदार पण आहात साकोली मतदारसंघातून. सर, आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिलं, आणखीन आपण जे युवकांसाठी जे विजन पुढे जे ठेवताय त्यावर आपण पुढे सक्रिय राहा आणि आपण आपला वेळ दिला त्याबद्दल सर धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.